मी आपल्यासमोर माझी माडीची कविता ही भीम साद आली सादर करत आहे. चलूया. ही भीम साद आली. सूर्य मावळता अंधारी रात्र झाली, सूर्य मावळता अंधारी रात्र झाली, सूर्य उगवता ही भीमसाद आली, सूर्य उगवता ही भीमसाद आली. ही दुःखाची छाया दिनवर्गा आली, ही दुन ही दुःखाची छाया दिनवर्गा आली. शोषित मना भुकेची सवय झाली, शोषित मना भुकेची सवय झाली. प्रेम मैत्रीची हाक ती हृदयी आली, प्रेम मैत्रीची हाक ती हृदयी आली. मग क्रांतीज्वाला ही पेटता झाली, मग क्रांतीज्वाला ही पेटता झाली झाली. सूर्य उगव सूर्य मावळता अंधारी रात्र झाली, सूर्य मावळता अंधारी अंधारी रात्र झाली. सूर्य उगवता ही भीमसाद आली, सूर्य उगवता ही भीमसाद आली. ही अज्ञानाची ह्या ही अंधा अज्ञानाची नांगी शोषिता आली, ही अज्ञानाची नांगी शोषिता आली. विद्येची भूक साधती चेतवता झाली, विद्येची भूक साधती चेतवता झाली. हुक्क हक्क संघर्ष ज्योती पेटूनी आली, हक्क संघर्षाची ज्योती पेटूनी आली. हे शोषकासमक्ष ही प्रगती झाली, हे शोषकासमक्ष ही प्रगती झाली. सूर्य मावळता अंधारी रात्र आली, सूर्य मावळता अंधारी रात्र झाली. सूर्य उगवता ही भीमसाद आली, सूर्य उगवता ही भीमसाद आली. तुझ्या प्रेमाची ती चाहुली आली, तुझ्या प्रेमाची ती मला चाहुली आली. बुद्धाची चेतना ह्या जम्बूद्वीपी आली, बुद्धाची चेतना ही जम्बूद्वीप झाली. हे उडणारी उडणारी पंखे पूर्णतः तयारीत आली, ही उडणारी पंखे पूर्णतः तयारीत आली. हे असंख्य पाखरांची ही उड्डाणे झाली, हे असंख्य पाखरांची उड्डाणं झाली. सूर्य मावळता अंधारी रात्र झाली, सूर्य मावळता अंधारी रात्र झाली. सूर्य उगवता ही भीमसाद आली, सूर्य उगवता ही भीमसाद आली, सूर्य उगवता ही भीमसाद आली.